सार्वजनिक गणेशोत्सव सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जात आहे. सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात पुण्यामधून झाली होती. मित्रांनो, पुण्यामध्ये पाच मानाचे गणपती आहेत, पण या मानाच्या गणपतीमध्ये श्रीमंत दगडूशेठ गणपती यांचे नाव नाही आहे. पण नवसाला पावणारा गणपती म्हणून या गणपतीचा उल्लेख संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केला जातो. श्रीमंत दगडूशेठ गणपती या गणपतीचा इतिहास खूप कमी लोकांना माहिती आहे, किंबहुना काही लोकांना माहिती नाही आहे. चला तर मित्रांनो, आपण श्रीमंत दगडूशेठ गणपती यांचा इतिहास जाणून घेऊ. बाळ गंगाधर टिळक म्हणजेच आपल्या सर्वांचे लाडके लोकमान्य टिळक यांनी अठराशे त्र्याण्णव रोजी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात आपल्या केसरी या वृत्तपत्रातून चालू केली. या अगोदर वार्षिक घरगुती गणेशोत्सवचे रूपांतर लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवात केले. त्यामागचे कारण म्हणजे लोकांनी एकत्र यावे, एकमेकांचे विचार एकमेकांना कळावेत आणि राष्ट्रवादाची भावना वाढीस लागावी व त्यातून भारताच्या स्वातंत्र्य लढ्याला चालना मिळावी. श्रीमंत दगडूशेठ हलवाई आणि त्यांची पत्नी लक्ष्मीबाई हे पुण्यात स्थायिक झालेले व्यापारी आणि मिठाईचा व्यवसाय करणारे कुटुंब होते. कालांतराने तो एक यशस्वी मिठाई विक्रेता आणि श्रीमंत व्यापारी बनला. अठराशेच्या उत्तरार्धात भारतामध्येच त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये प्लेगची साथ पसरली होती. त्याच प्लेगच्या साथीमध्ये या कुटुंबाने आपला एकुलता एक मुलगा गमावला. त्यानंतर ते एका दयाळू ऋषीच्या दयाळू साधूच्या संपर्कात आल्यानंतर त्यांनी त्या कुटुंबाला पुण्यामध्ये गणेश मंदिर बांधण्याचा सल्ला दिला. प्लेगच्या साथीमध्ये एकुलता एक मुलगा गमावल्यामुळे त्यांना कोणताही वारस उरला नसल्यामुळे दगडूशेठने त्यांचा पुतण्या गोविंद शेठ यांना दत्तक म्हणून घेतले. गोविंद शेठ यांचा जन्म अठराशे एक्क्याण्णव साली पुण्यामध्येच झाला. त्यांनी पहिल्या मूर्तीच्या जागी नवीन मूर्ती आणली. एक उदार आणि दयाळू माणूस म्हणून त्यांची ओळख संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होती. त्यांच्या नावावरूनच पुण्यातील एका चौकाचे नाव गोविंद हलवाई चौक असे पडले. त्यांचे वास्तव्य असलेले निवासस्थान आता लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई संस्थान दत्त मंदिर ट्रस्ट म्हणून ओळखले जाते. आज पुण्यातील सोन्या चांदीच्या दुकानांनी गजबजून गेलेला लक्ष्मी रोड सर्वांना माहीत आहे. याच लक्ष्मी रोडला लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई यांचे नाव देण्यात आले. एकोणीसशे त्रेचाळीस साली गोविंद शेठ यांचे निधन झाले. गोविंद शेठ यांचा मुलगा दत्तात्रय गोविंद शेठ हलवाई यांचा जन्म एकोणीसशे सव्वीस साली झाला. त्यांनी दुसऱ्या मूर्तीच्या जागी तिसरी मूर्ती आणली. अठराशे त्र्याण्णवमध्ये सार्वजनिक गणेशोत्सव सुरू झाला. त्याचवेळी या मंडळाची स्थापना अठराशे त्र्याण्णव साली झाली. अठराशे त्र्याण्णवमध्ये श्रीमंत दगडूशेठ यांनी या मूर्तीची स्थापना केली. एकोणीसशे अडुसष्टमध्ये दगडूशेठ गणपतीची मूर्ती मंडळाने तयार करून घेतली. प्रसिद्ध शिल्पकार, मूर्तिकार आणि यंत्रविद्येचे अभ्यासक शंकरप्पा शिल्पी यांच्या कल्पनेतून ही मूर्तिकला पूर्ण झाली. ही मूर्ती घडवताना मूर्तिकार नागेश शिल्पी यांचेही या कामामध्ये योगदान होते.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती या मूर्तीचे काम सुरू असताना त्यावेळी सूर्यग्रहण आले होते. त्या ग्रहणातील विशिष्ट वेळेत मूर्तीमध्ये गणेश यंत्र बसवलेले आहे. यामुळे या मूर्तीचे तेज उत्तरोत्तर वाढत जाईल आणि या मूर्तीला दैवत्व प्राप्त होईल अशी शिल्पी यांची श्रद्धा होती. त्यांच्या श्रद्धेचा मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आदर केला. संपूर्ण धार्मिक पद्धतीने विधी करूनच ही मूर्ती घडवण्यात आली. पुढे एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर मंदिरात या गणेश मूर्तीची स्थापना करण्यात आली. या मंदिरासाठी ट्रस्टचे तत्कालीन अध्यक्ष प्रतापराव गोडसे, मामासाहेब रासने, आप्पासाहेब सूर्यवंशी यांनी प्रयत्न केले. भाविक मंदिरामध्ये येऊन दर्शन घेऊ लागले. दिवसेंदिवस गर्दी वाढत गेली, त्यामुळे मंदिर परिसर अपुरा पडू लागला. त्यानंतर दोन हजार दोनमध्ये सध्याचे जे भव्य मंदिर आहे ते भव्य मंदिर उभारले गेले. नवसाचा गणपती म्हणून ओळखली जाणारी मूर्ती आजही या मंदिरामध्ये आहे. केली. आतापर्यंत लहानापासून मोठ्यांपर्यंत सगळे लोक श्रीमंत दगडूशेठ गणपतीला भेट देऊन दर्शन घेतात. श्रीमंत दगडूशेठ गणपती मंदिर हे पुण्यातील असलेले एक हिंदू मंदिर आहे. मंदिराला दरवर्षी लाखाहून अधिक लोक भेट देतात. एक ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी श्रीमंत दगडूशेठ गणपतीला भेट देऊन दर्शन घेतले. मंदिर हे एक जुने बांधकाम आहे आणि शंभर वर्षापेक्षा जास्त वर्षाचा समृद्ध इतिहास आहे. जय आणि विजय संगमरवरी बनवलेले दोन संरक्षक सुरुवातीलाच लक्ष वेधून घेतात. मंदिरातील सुंदर गणेश मूर्तीसह सर्व कामकाज बाहेरूनही पाहता येतं. गणेश मूर्ती दोन पॉईंट दोन मीटर उंच आणि एक मीटर रुंद आहे. जवळपास चाळीस किलो सोन्याने तो सजवलेला आहे. हे ट्रस्ट मिळालेल्या देणग्यांमधून परोपकारी कार्य करतं. ट्रस्ट पुण्यातील कोंढवा येथं पिताश्री वृद्धाश्रम चालवतं. मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रांनाही शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.